नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
एक धक्कादायक प्रकार घडला आहे. पोलीस आउटपोस्टच्या अगदी समोरच असलेल्या एका दुकानावर आता चोरट्यांनी डल्ला मारलेला आहे. तब्बल 3 लाख रुपयांचा माल लंपास केल्याने एकच खळबळ माजली आहे. जत तालुक्यातील माडग्याळ येथे सदरची घटना घडली आहे. पोलीस चौकीच्या अगदी समोरच असलेली दुकानेसुद्धा आता सुरक्षित नसल्याचे हे स्पष्ट झाले आहे. जत तालुक्यातील उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये माडग्याळ ही गाव येत असते आणि या गावात पोलीस चौकी आहे. पोलीस चौकीच्या अगदी समोरच्या बाजूलाच चोरट्यांनी डल्ला मारल्याने सर्वत्र एकच खळबळ माजली आहे. मागील काही दिवसापासून माडग्याळ परिसरामध्ये चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातले आहे. वाहनांची चोरी तसेच जनावरे चोरण्यापासून ते अगदी दुकानातील साहित्य मटेरियल चोरण्यापर्यंतचे प्रकार घडू लागले आहेत. या मल्लिकार्जुन कोरे यांचं SMP हे नावाचं इलेक्ट्रिक साहित्याचं दुकान आहे आणि या इलेक्ट्रिक साहित्याच्या दुकानामध्ये ही चोरी झालेली आहे आणि विशेषतः तांब्याच्या तारा व अत्यंत मौल्यवान अशा असलेले काही वस्तू चोरट्यांनी चोरून नेल्यामुळे एकच खळबळ माजली आहे. रात्रीच्या वेळेला दुकानच्या पाठीमागील पत्रा चोरट्यांनी उचकटून ही चोरी केली आहे. आता चोरट्यांनी उमदी पोलिसांनाच आव्हान दिले असल्यामुळे उमदीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांच्यासमोर आता नवीनच आव्हान निर्माण झाले आहे. या चोरट्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी माडग्याळ परिसरातून होत आहे. जय भारत न्यूजसाठी अंबादास चौगुले, माडग्याळ प्रतिनिधी.